Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. हे बस स्थानक आहे की तलाव? पवनी बस स्थानकाला आले तलावाचे स्वरूप. खड्डे आणि चिखलातून प्रवासी काढतात वाट. लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे पवनी विकासापासून वंचित. भंडारा जिल्ह्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेले पवनी शहर आज मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित असल्याचे चित्र दिसत आहे. शहरातील एस टी बस स्थानकाची अवस्था सध्या इतकी दयनीय झाली आहे की प्रवेशद्वारापासूनच मोठमोठे खड्डे पडून त्यात पावसाचे पाणी साचले आहे. त्यामुळे या परिसरात तलाव सदृश परिस्थिती निर्माण झाली असून दररोज शेकडो प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. बस स्थानकात बस प्रवेश करताना चालकास पाण्याने तुडुंब भरलेल्या खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने बस खड्ड्यांमधून गेल्यावर प्रवाशांना जोरदार धक्के खावे लागतात. त्यामुळे त्यांना बऱ्याचदा गंभीर दुखापतही होते. याशिवाय चिखल आणि गाळातून नागरिकांना स्थानकावर उभ्या असलेल्या बसपर्यंत पोहोचणेही कठीण झाले आहे. लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे ऐतिहासिक वारसा लाभलेले पवनी शहर विकासापासून वंचित राहत असल्याची तक्रार नागरिकांकडून केली जात आहे. पवनी भंडारा मतदारसंघातून सातत्याने निवडून येणारे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी या समस्येकडे जातीने लक्ष केंद्रित करून बस स्थानकाची समस्या तातडीने मार्गी लावावी अशी मागणी जोर धरत आहे. दररोज या बस स्थानकातून विद्यार्थी, नोकरदार वर्ग आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात प्रवास करतात. या तुटपुंज्या सुविधांमुळे त्यांना नाहक हाल सोसावे लागत आहे. बस स्थानकाचा तातडीने जीर्णोद्धार करावा, खड्डेमुक्त परिसर करावा आणि प्रवाशांना सुरक्षित व स्वच्छ सुविधा द्याव्यात अशी ठाम मागणी नागरिकांनी आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्याकडे केली आहे. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, पवनी.